नमस्कार, आपण आत्ता निघालेलो आहोत mahipat, rasal आणि रसाळ या किल्ल्यांच्या मोहिमेवरती. साधारण रात्री 12 ते 12:30च्या सुमारास आपण डोंबिवलीवरून जी 21 सीटर मिनी बस असते त्या मिनी बसमधून प्रवासाला सुरुवात केलेली आहे. mumbai goa highway चं बऱ्यापैकी काम झालं असल्यामुळे आपण खेडकडे रवाना होतो आहे आणि साधारण 2 ते 2:30 वाजलेले असताना आपण एक छोटासा चहाचा ब्रेक घेतो आहे. khed mumbai goa हायवेवरचं ठिकाण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण राईट मारला तर दापोली आणि लेफ्ट मारला तर उमळीवरून आपण wadi beldar या महिपतगडाच्या पायथ्याला लगेच पोचतो. हा वाडी बेलदारचा रस्ता वळणावळणाचा खडकाळ असल्यामुळे आपण अतिशय सावधपणे या पायथ्याच्या गावात पोचलेलो आहोत आणि जवळपास आपल्याला जिथे थांबायचं आहे तिथून 500 मीटरवर गाडी पार्क केलेली आहे आणि आपलं सामान काढून आपण आपल्याला ज्या ठिकाणी वाडी बेलदारमध्ये राहायचं आहे त्या वाडी बेलदारच्या घरात रवाना झालेलो आहोत. wadi beldar हे 10-12 घरांचं छोटंसं टुमदार गाव आहे. अतिशय उंचीवर हे गाव असल्यामुळे इकडे नागरी सुविधा तशा फारशा काही उपलब्ध नाही आहेत. तरीसुद्धा इकडची घरं जर आपण बघितली, जी काही 10-12 मोजकी घरं आहेत त्या घरात अत्याधुनिक सुविधा मात्र उपलब्ध आहेत. गावातली बरीचशी माणसं कामानिमित्त बाहेरगावीच असल्याचं आपल्याला जाणवतं. सकाळची वेळ असल्यामुळे आपण महिपतगडावर जायला काय काय तयारी लागेल याचा विचार करत गप्पा मारत आपल्या दिवसाची सुरुवात करतो आहे. आणि ट्रेकची सुरुवात म्हटलं की चहा नाश्ता तर झालाच पाहिजे, त्यामुळे आता चहा नाश्त्याची तयारी कशी चालली आहे बघूया.
पहिली सुरुवात झालेली आहे चूल पेटवून.
आता तुम्ही आलायत कुठे?
आता आम्ही आलेलो आहोत mahipat gad याच्या पायथ्याशी. तिथे आहे छोटी वाडी, wadi beldar.
ओके, आणि तुमच्या सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली आहे की चहाची?
सर्वप्रथम चहा आणि त्यानंतर कांदे पोहे.
होय का, वा झकास. आता आपण आतमध्ये बघू जरा, आतले काय करताय.
चालेल.
पण आमचा घेतोस का?
हा घ्या, बोला, चालेल.
हे बघ, ह्या मुलींना जबरदस्ती.
कोथिंबीर सोलायला नाही,
हा, आता या कोथिंबीर सोलताय, त्यांनी सांगितले की कोथिंबीर निवडली जाते.
याच्यासाठीच बसवलंय, सोलायला बसवलंय.
हा, बघू यांची पाककृतीमध्ये यांची किती हे.
आम्हाला जबरदस्ती बसवलंय.
कोणी कोणी
आता यांना ट्रेन करूनच पाठवायचं घरी.
आता करताय काय?
आम्हाला अजिबात इच्छा नाहीये.
करताय काय पण?
आता पोह्यांचा प्रोग्राम आहे.
चाय चाय आश्रम भारी आहे.
तुला काय आशीर्वाद?
नाही म्हणायचं, छाया म्हणायचं. चाय छाया.
छाया. कोरा चहा.
काळा चहा आहे.
कोरा चहा आहे तो.
दूध अँटीऑक्सिडंट असतात खूप त्याच्यामध्ये.
धन्यवाद. हो, माहिती आहे.
म्हणजे एक थोडं एन्ड्युरन्स टेस्ट आहे, पण आता बऱ्यापैकी रोड वर येतो, त्यामुळे आपली गाडी वर आलेली आहे. आणि उद्याचा दिवस थोडासा हेक्टिक होईल, थोडासा, जास्ती नाही. पण आज जेवढे ते वाटाडे काका आपल्याला दाखवतील तेवढा आपण किल्ला बघणार आहोत.
एकमेकांची ओळख करून घेत आपण महिपतगडाच्या मोहिमेला सुरुवात केली. साधारण सकाळी 8:30ची वेळ आहे, त्यामुळे ऊनही फारसं आपल्याला जाणवत नाही आहे. तोच अंदाज बांधून आपण वाडी बेलदारा वेळेत पोहोचून वेळेत महिपतगडाच्या मोहिमेला सुरुवात करायचं ठरवलं होतं आणि आपलं जे काही ठरलं होतं त्यानुसारच आपल्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे. एवढा उंच डोंगर आहे आणि त्या डोंगरावर सुद्धा गायी एवढ्या हाईटवरती चरायला आलेल्या आहेत, हे बघून जरा आश्चर्यच वाटतं. पण माणसापेक्षा ही जनावरं फार हुशार असतात. गडावरती चढताना आजूबाजूच्या निसर्गाचा आस्वाद घेत हे जे छोटंसं लांब आपल्याला जाणवतं आहे किंवा दिसतंय ते wadi beldar हे गाव आहे. त्याचे फोटो काढत प्रत्येकजण निसर्गाचा आस्वाद घेत फोटो काढत आपल्या कलेचा नमुना सादर करत महिपतगडाच्या मोहिमेत सहभागी झालेले आहेत. mahipat gad जर आपण बघायला गेलो तर चढाई तशी गडावरती फारशी नाही आहे. अगदी पायथ्यापर्यंत, महिपतगडाच्या पायथ्यापर्यंत म्हणजे वाडी बेलदारपर्यंत आपण गाडीने पोचतो आणि जवळपास तासाभराच्या चढाईने आपण लगेच गडावरती आलेलो असतो. पण गडावरती फिरायचा जो आवार आहे तो फार मोठा आहे आणि जंगल जे आहे ते दाटीवाटीचं आहे. हा जो भाग आहे तो जंगलाचा असल्यामुळे इकडे बिबट्या, वेगवेगळ्या प्रकारचे साप, विंचू किंवा जंगली जनावरं, आपण खवल्या मांजर म्हणू शकतो किंवा लांडगे, कोल्हे, रानडुकरं यांचा वावर या भागात सतत असतो. त्यामुळे किल्ल्यावरती जाताना आपल्याला विशेष सूचना देऊन
त्या फुलांचा जर वास घेतला आपण उद्या वगैरे दाखवू एकदा, म्हणजे
मोहिमेला सुरुवात केली होती.
आता ह्याचं सर जास्त म्हणजे एक आपल्याकडे एक संस्था आहे आणि ते डॉक्टर मला वाटते पनवेलमध्ये आहे. तर हे कॅन्सरवरती काम करते. ते अमेरिकेसाठी जास्तीत जास्त मागणी आहे. पण आता हे सातबाऱ्यामध्ये आम्ही जोपर्यंत चढवत नाही, म्हणजे कुठल्याही वन विभागाचा त्रास होऊ नये ह्याच्यासाठी पण प्रयत्न करतो.
गडावरती चढताना किंवा कुठल्याही मोहिमेला जाताना जर आपण स्थानिक वाटाड्या म्हणतो किंवा आपल्याला गडाचा रस्ता दाखवणारा किंवा गड फिरवणारा जो आपल्यासोबत असतो त्यांच्या गप्पा ऐकताना किंवा त्यांच्याकडून माहिती ऐकताना आपल्याला एक वेगळीच मजा येते.
त्या प्रकारची वनस्पती उदाहरणार्थ
त्यातलं सत्य किती आणि मिथ्य किती याच्या खोलात जायचं नसतं, तर ते जे माहिती सांगत असतात त्या माहितीचा आनंद घेत आपल्याला गडावरती फिरत मजा घ्यायची असते. साधारण स्थानिक आणि वर्षानुवर्ष त्या जमिनीचा किंवा त्या भागाचा, त्या डोंगरांचा अनुभव असल्यामुळे बहुतांशी माहिती किंवा ज्ञान जे परंपरागत आलेलं असतं ते आपल्याला या निमित्ताने मिळतं.
ह्या जंगलाला गोणीसारखं आहे, परंतु बेलाच्या की 3 पानं असतात त्याच्यामध्ये ह्या वनस्पतीत हे 2-3 अजून एक आहे वनस्पती 3 ॲड केल्या तर कोणताही सर्पाचा विष उतरू शकतो. आणि जे आमचे वडील देत होते,
काय नाव काय बोललात?
याचं नाव म्हणजे प्रत्येक 10 मैलावरती भाषा बदलते, बरोबर आहे.
हां हां, ते तुमचं. हां,
आणि ही वनस्पती ही वरच्याच भागाला गारव्यालाच असते, म्हणजे उंच ठिकाणीच आहे, बुरट्या झाडांमध्ये येते.
ओके. हां हां
ह्याला पापड फुटकी म्हणतात. ह्याच्यावरती नंतर आहेत ना अशा काळ्या रंगाची फळं येतात.
हां हां.
आपण पूर्वी लोक खात पण होते तिकडची, किंवा
आता होती ना मध्ये.
आता नाही, ते मेच्या दरम्यान असतात नाही मुलांना. आणि एक असा श्वासोच्छ्वास फास्ट होतो, त्याला डबा म्हणतात. सर तुम्हाला जर माहिती असला शब्द तर जुना हा, हां, तर ते पोटाचा डबा होणं आतमध्ये, तर ते श्वासोच्छ्वास लहान मुलांना, मग त्याच्यावरती पण ही वनस्पती आणखी त्याच्यामध्ये अजून एक ॲड करतात आणि तेही आमचे वडील द्यायचे.
माहिती आहे, सगळ्यांना माहिती असेल पोटाचा डबा होणं.
बऱ्याचशी या आजूबाजूची जी गावं आहेत ना ते पूर्वी इकडे यायचे डॉक्टर.
गडाची वाट ही निमुळती आणि अरुंद असल्यामुळे काही काही वेळेला फांद्या चुकवायच्या की पायाखालची जमीन बघायची, कुठे निसरडी वाट आहे का, कुठे पायाखाली दगड येतोय का ते बघायचं. असं करत करत फोटो काढत आणि आजूबाजूच्या जंगलाची मजा घेत, वेगवेगळ्या झाडांचं निरीक्षण करत, झाडावरच्या येणाऱ्या पक्ष्यांचे आवाज ऐकत गडभ्रमंती ही सुरू होती.
ते स्पष्ट नाही दिसत आहे.
महिपत गडावर जर आपण बघायला गेलो तर बरेचसे आपल्याला अवशेष जाणवतात. एखादी पूर्ण वास्तू जशाच्या तशा स्थितीत आहे असं आपल्याला दिसत नाही, कारण बऱ्याच जणांच्या मते इकडे वावर लोकांचा किंवा वस्तीचा जेवढा अपेक्षित आहे तेवढा असेलच असं नाही. पण ही जर आपण रचना बघितली तर पाणी अडवण्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. ज्या अर्थी पाणी अडवण्यासाठी किंवा पाणी स्टोरेज करण्यासाठी इथे व्यवस्था केलेली आपल्याला जाणवते. याचा अर्थ काही काळ तरी या गडावरती नागरी वस्ती बऱ्यापैकी असणार. कुठल्याही राजघराण्याचा किंवा सत्तेचा वावर या किल्ल्यावर होता असे उल्लेख फारसे आपल्याला जाणवत नाही, पण रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे असं इकडचे स्थानिक आपल्याला आवर्जून सांगतात. रामदास स्वामी म्हटलं की गडावरती मारुती हा आलाच पाहिजे. तसंही आपण कुठेही बघायला गेलो तरी कुठल्याही किल्ल्यावरती मारुतीची मूर्ती आपल्याला आढळतेच. तसंच इथे जवळपास एखादं गणपतीचं मंदिर असावं, त्या तुटलेल्या मंदिरातला गणपती बहुतेक स्थानिकांनीच या मारुतीच्या बाजूला आणून ठेवलेला आहे. बऱ्याचशा घरांची जोती किंवा अवशेष, काही काही ठिकाणी तुटलेल्या भिंती, चौसोपी वाड्यांसारखं बांधकाम, चुन्याचा घाणा म्हणा, असे बरेच अवशेष किंवा वास्तू आपल्याला या ठिकाणाहून दिसतात.
वातावरण जर क्लिअर असेल तर आपल्याला आजूबाजूच्या भागातील किल्ले किंवा आजूबाजूची जी रेंज आहे, मधुमकरंदगड, प्रतापगड किंवा अगदी एकदम जर वातावरण स्पष्ट, धुकं किंवा काही प्रदूषण नसेल तर आपण थेट महाबळेश्वरच्या ज्या बिल्डिंग आहेत त्यासुद्धा आपल्याला नुसत्या डोळ्यांना दिसू शकतात.
ते जुनं मोठं असतं, ते जुनं असतं त्याला बरोबर ना ते क्रिकेट नाहीतर म्हणजे राहणारा किल्ला.
आपल्याबरोबर जे वाटाडे होते ते आजूबाजूला खाली दऱ्यांमध्ये कुठली कुठली गावं आहेत, कुठले कुठले रस्ते कुठे जातात आणि कुठून कुठे जाता येतं, कुठल्या डोंगरावर जाता येतं, एखादा किल्ला कुठला आहे या ठिकाणी किंवा त्या त्या गावचा इतिहास किंवा दूर लांबवर एखाद्या कोनाड्यात दरीच्या मध्यभागी जे एखादं घर आहे त्या घरात काय समस्या आहेत किंवा काय समस्या जाणवतात
ते मधुमकरंद ना, हे इकडे वाघावला इकडे वाघावळा आहे, पण तुम्ही तिकडून वाघावळा वगैरे सर्व केलं
कोण ह्या साईडला आले काय?
किंवा त्यांचं नाव काय,
इकडे आलं, इकडे
ही इत्थंभूत माहिती आपल्याला यावेळेला सांगत होते.
इकडे वेगळे महाबळेश्वर आपल्याला आता मी मुद्दाम थोडंसं क्लायमेट ओपन आहे म्हणून थोडंसं बारीक नजरेने बघितलं तर बघा तुम्हाला एखादा टावर दिसत असेल, बघा थोडा दिसत असेल तर मधुमकराच्या बाजूला समोर महाबळेश्वर.
हा, इकडं मधुमकरंद.
हा, आणि
मधुमकरंद कुठले? हे दोन डोंगर.
प्रतापगड दिसला का?
ना, हे दोन हे.
हां
हा, ह्याला सॅडल बॅग म्हणतात ना, मधुमकरंद.
हां हां बरोबर, हां बरोबर.
कुठला कुठला किल्ला मावळा?
महिपतगडावरती ट्रेकर्सचा किंवा पर्यटकांचा फारसा वावर नाही, त्यामुळे जर आपण महिपतगडावरती फिरायला गेलो तर कुठेही कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या किंवा कुठल्या दगडावरती कोणाची काही नावं लिहिली आहेत किंवा काही निशाण्या काढल्या आहेत असा भाग आपल्याला जो इतर किल्ल्यांवर आढळतो तो या ठिकाणी आढळत नाही आणि आपण निसर्गाशी एकदम जवळीक साधली आहे असं आपल्याला सहज वाटून जातो.
चाललेत मुल्हेरमध्ये.
साधारण सकाळी 8:30ला आपण फिरायला सुरुवात केल्यानंतर 10च्या दरम्यान महिपतगडावरती पोचलो आणि 4:30 4:45ला सगळ्या महिपतगडाची फेरी झाल्यानंतर परत वाडी बेलदारच्या वाटेला लागलो त्या दिवसभराच्या महिपतगडाच्या आठवणी घेऊन. वाडी बेलदारला आलो, साधारण 6 वाजले होते. फ्रेश होऊन गप्पाटप्पा मारत रात्रीच्या जेवणाचे मनसुबे आखत बॅगेतून आणलेल्या छोट्याशा गोष्टी चरत तिकडच्या प्राण्यांना खाऊ घालत तो दिवस चटकन मावळला हे कळलंच नाही. आता पुढची जी मोहीम असेल आपली ती असेल रसाळ गडावरती आणि मार्गे असेल सुमार. महिपत मोहीम आपली फत्ते झालेली आहे, त्यामुळे उद्याला आपल्याला निघायचं आहे ते सुमार गडावरती आणि सुमार गडावरून आपण जाणार आहोत रसाळला. ते बघूया पुढच्या भागात. धन्यवाद.